साल दोन हजार दहा. महाराष्ट्रातील अमरावती आणि नाशिकमध्ये दोन ट्रक चालक आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या क्लीनरच्या डेड बॉड्या सापडल्या. त्या हत्येचा तपास करत असताना पोलिसांना कळालं की मागच्या वर्षभरात मध्य प्रदेशात ट्रक चालक आणि क्लीनरच्या अशा प्रकारे खुनाच्या घटना वाढल्यात. म्हणून त्यांनी एम पी पोलिसांशी त्या प्रकरणी संपर्क साधला. एम पी नंतर पुढे उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनरच्या हत्या झाल्याच्या बातम्या आल्या. या सगळ्या हत्यांमध्ये पोलिसांना हत्येचा पॅटर्न सेम मिळाला. चारही राज्याचे पोलीस या ट्रक ड्रायव्हरांच्या मर्डर मिस्ट्रीचा शोध घेत होते. सर्व राज्यांचे पोलीस तपासात गुंतले होते. त्या सर्व घटनांचे धागेदोरे जोडून पोलीस मध्य प्रदेशच्या मंडीदीप इथं राहणाऱ्या एका शिंप्यापर्यंत पोहोचले. त्याचं नाव होतं adesh khamra. भोपाळमध्ये दिवसा शिंपी म्हणून काम करणारा हा adesh khamra रात्रीच्या वेळी भलतंच रूप धारण करायचा आणि गंमत म्हणजे त्याचं हे रूप त्याच्या कुटुंबियांना सुद्धा माहिती नव्हतं. ट्रक ड्रायव्हरांच्या हत्या आणि त्या कपडे शिवणाऱ्या टेलरचा नेमका काय संबंध होता? कोण होतं ट्रक ड्रायव्हरांच्या हत्याकांडामागं? सगळं प्रकरण सविस्तर समजावून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहत आहात vishaych bhari. मंडळी, सिरियल किलर म्हणलं की अनेकांच्या डोळ्यापुढं रमन राघव, चंद्रकांत झा, गावित बहिणी यांची नावं येतात. अतिशय निर्घृणपणे या सायको किलर्सनी लोकांच्या हत्या केल्या होत्या. आता हे लोक नेमकं असं का वागतात? निर्घृणपणे लोकांना संपवताना त्यांच्या मनात नक्की काय चाललेलं असतं यावर अनेक मानसोपचार तज्ज्ञांनी बऱ्याच प्रकारचं संशोधन केलंय. आयुष्यात घडलेल्या वाईट गोष्टी, त्याच्या कडू आठवणी यामुळे ही लोकं त्यांच्या मनावरचं कंट्रोल हरवतात आणि हिंस्त्रपणे वागू लागतात, असं एक साधारण निरीक्षण आहे. असो, आजचं प्रकरण पण याच पठडीतलं आहे. मंडळी, दोन हजार दहा ते दोन हजार बारा या दोन वर्षाच्या काळात मध्य प्रदेशमधील भोपाळ शहरात वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांना मृतदेह सापडले. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली, पण मृतदेह सुनसान आणि अडवणी जागी सापडल्यानं पोलिसांच्या हाती काही ठोस धागेदोरे लागत नव्हते. म्हणजे ना जवळपास कसला C C T V camera ना लोकांची वर्दळ, त्यामुळं काहीच तपासाला दिशा मिळायची नाही. भोपाळ पोलीस दिवसरात्र एक करून तपास करत होते, कारण दिवसेंदिवस मृतदेह सापडण्याची संख्या वाढतच होती. पुढे आणखी दोन वर्ष गेली. साल दोन हजार चौदापर्यंत फक्त मध्य प्रदेश नाही तर महाराष्ट्र, छत्तीसगड, यू पी, ओरिसा आणि बिहारमध्येही सेम तसेच बेवारस मृतदेह सापडल्याच्या बातम्या येऊ लागल्या. दरम्यान पोलिसांनी जेव्हा त्या हत्यांचा पॅटर्न स्टडी केला तेव्हा त्यांना समजलं की घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या असल्या तरी खुनांच्या घटनांमध्ये बरंच साम्य आहे. म्हणजे खून एकाच प्रकारे झालाय, दोरीनं गळा आवळून. तसंच ठिकठिकाणी जे मृत लोक सापडले त्या सगळ्यांचं काम म्हणजे ट्रक ड्रायव्हर आणि त्यांचे क्लीनर. तेव्हा मग पोलिसांनी जरा वेगळ्या प्रकारे तपास सुरू केला, कारण तोपर्यंत पोलिसांना कळून चुकलं होतं की ही केस साध्या हत्येची नाही तर सिरियल किलिंगची. पण पोलिसांना एक गोष्ट मात्र समजत नव्हती, जर मारणारा सिरियल किलर आहे तर तो इतक्या कमी वेळात वेगवेगळ्या राज्यात जाऊन एकाच वेळी इतक्या लोकांची कशी काय हत्या करतोय? बरं, तो सिरियल किलर एवढा थंड डोक्याचा होता की खून केल्यानंतर मागं एकही पुरावा सोडत नव्हता, कसलीही बारीकशी चूकसुद्धा करत नव्हता. मग त्याची मानसिक स्थिती ठीक नाही असं कसं मानायचं?
बराच काळ लोटला. पोलिसांच्या हाती ना कोणता सुगावा लागत होता ना कोणता संशयित सापडत होता. अशातच दोन हजार अठरा साल उजाडलं. आपल्या ट्रकमध्ये लोखंडी सळ्या घेऊन जाणाऱ्या रायसेनचा ट्रक ड्रायव्हर माखन सिंगची बॉडी पोलिसांना मिळाली. भोपाळजवळील बिलखिरिया परिसरात ट्रक चालकाचा मृतदेह आढळून आला होता. त्या केसचा तपास करत असताना पोलिसांना भोपाळमधील जयकरण नावाच्या एका माणसाचा सुगावा लागला. त्याला पकडून पोलिसांनी चौकशी सुरू केली, पण त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. पण पोलिसांना त्याच्या वागणुकीचा डाऊट आला. पुढे पोलिसी खाक्या दाखवून जयकरणची कसून चौकशी करण्यात आली. तेव्हा त्यानं सांगितलं की या हत्यांमागं पूर्ण एक गँग आहे आणि त्याचा म्होरक्या आहे adesh khamra नावाचा एक टेलर. आता पोलिसांकडं एक नाव होतं, adesh khamra. भोपाळ शहरापासून तेवीस किलोमीटरवर असलेल्या मंडीदीप एरियात राहणारा एक साधा शिंपी, तुमच्या आमच्यासारखा एक साधारण माणूस. लोकांचे कपडे शिवून तो त्याच्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा भागवायचा. पण ही झाली त्याची लोकांना दिसणारी दुसरी बाजू. रात्र होताच हा सर्वसामान्य वाटणारा आदेश जनावर व्हायचा. तो कसा ते आता आपण सविस्तर पाहू. आदेशचं नाव समोर आल्यानंतर पोलिसांना अनेक प्रश्न पडले होते. त्यांना जाणून घ्यायचं होतं की हा शिंपी सिरियल किलर का झाला, त्यानं फक्त ट्रक चालक आणि क्लीनर लोकांनाच का मारलं, त्यांची हत्या कशी केली आणि आठ वर्षात तो पोलिसांच्या निदर्शनास का आला नाही. या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी पोलीस आदेश खामराला अटक करणार तेवढ्यात तो उत्तर प्रदेशातील त्याच्या मूळ गावी सुलतानपूरला पळून गेला. पुढे मग भोपाळ पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी विशेष पथक तयार केलं. त्या पथकाचं नेतृत्व crime S P Bittu Sharma या करत होत्या. पोलिसांचे पथक सुलतानपूर जिल्ह्यातील आदेशच्या गावात पोहोचलं. खामराला त्याचीही माहिती मिळाली आणि त्यानं जवळच्या एका जंगलात धाव घेतली. खूप प्रयत्नानंतर एस पींनी त्याला जंगलातच पकडलं. आदेश खामराला घेऊन पोलिसांचं पथक भोपाळला आलं. त्यानं चौकशी दरम्यान खुलासा करायला सुरुवात केली तेव्हा सगळेच जण चक्रावून गेले होते, कारण एक दोन नव्हे तर तब्बल तेहतीस खुनांची कबुली त्यानं दिली. प्रत्येकाची गोष्ट क्रमवार सांगितली, अगदी तारखेसकट. प्रत्येक घटना त्याला जशीच्या तशी आठवत होती. तो लोकांना जीवे मारून जीवनाच्या त्रासातून त्यांची सुटका करायचा असं त्यानं पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांनी डोक्याला अक्षरशः हात लावला. ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनरचं आयुष्य खूप कठीण असतं असं त्याला वाटत होतं. त्या दुःखातून मुक्त होण्यासाठी तो त्यांना मारायचा. अशा रीतीनं शिंपी खुनानंतर खुनांची कहाणी सांगत होता आणि पोलीस थक्क होऊन त्याची कथा ऐकत होते. मोक्षप्राप्तीसाठी कोणी कोणाचा खून कसा काय करू शकतो असा प्रश्न सर्वांना पडला होता. पुढे पोलिसांनी आणखी चौकशी केली तेव्हा कळलं की सिरियल किलर adesh khamra त्याच्या काकांना गुरु मानायचा. गुन्हे करणे, पुरावे नष्ट करणे, पोलिसांना चकमा देणे, गुन्ह्याच्या प्रत्येक युक्त्या त्यांना आपल्या काकांकडून शिकून घेतल्या होत्या. ऐंशीच्या दशकात त्यांचे गुरु अशोक खामरा याची दहशत होती. अशोक ट्रक चोरट्यांची टोळी चालवायचा, पण तो कायम भयभीत असायचा. त्याच्यापासून प्रेरित होऊन आदेशनं गुन्हेगारीच्या दुनियेत प्रवेश केला होता. एकदम फिल्मी स्टाईलमध्ये तो हत्या करायचा. आपल्या तब्बल नऊ सहकाऱ्यांसोबत तो देशातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये लोकांचे खून करायचा.
चौकशी दरम्यान त्यानं त्याची खून करण्याची पद्धतही सविस्तर सांगितली होती. तो म्हणाला होता, रात्र झाली की आदेश आणि त्याचे सहकारी ट्रकला हात करून लिफ्ट मागायची, नंतर ड्रायव्हर आणि मदतनीसासोबत मैत्री करायची आणि त्यांचा विश्वास संपादन करून जवळील गुंगीचे पदार्थ खायला द्यायचे. ड्रायव्हर आणि मदतनीस जेव्हा बेशुद्ध व्हायचे तेव्हा आदेश स्वतः दोरीच्या सहाय्यानं त्यांचा गळा आवळून खून करायचा. नंतर त्यांचे मृतदेह सुनसान जागी टाकून ट्रक चोरी करायचा. पण तो एवढा कोल्ड ब्लडेड मर्डरर आहे याची त्याच्या आसपासच्या लोकांना साधी कल्पनाही नव्हती. भोपाळच्या कोणत्याही पोलीस ठाण्यात त्याच्यावर कधीच गंभीर गुन्हा दाखल झाला नव्हता. एक गुन्हा दाखल झाला होता, तोही किरकोळ मारहाणीचा. अशा प्रकारे आठ वर्ष तो पोलिसांना चकमा देत खून करत राहिला. सध्या adesh khamra हा भोपाळच्या मध्यवर्ती कारागृहात बंद असल्याची माहिती. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्रकाशित झालेल्या न्यूजनुसार सध्या तो जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. सध्या त्याच्या प्रत्येक गुन्ह्याची स्वतंत्रपणे सुनावणी सुरू असून त्यात वेगवेगळ्या शिक्षाही दिल्या जात आहेत. त्याचं संपूर्ण आयुष्य आता तुरुंगाच्या चार भिंतीतच व्यतीत होणार हे निश्चित आहे. तुरुंगातील सूत्र सांगतात की जेलमध्ये अनेकदा धार्मिक पुस्तकं वाचताना तो दिसतो. त्याच्या वागण्यातही बराच बदल झाला आहे. एकेकाळी तो भयंकर गुन्हेगार होता, पण आता तो तुरुंगाच्या नियमानुसार आयुष्य जगतोय. कधीकधी त्याची पत्नी आणि मुलगा कारागृहात त्याला भेटायला येतात, पण इतर कोणीही नातेवाईक येत नाहीत. आता लवकरच त्याच्या जीवनावर एक चित्रपट बनणार आहे. आदेशच्या बाकीच्या सहकाऱ्यांना ट्रक चोरीच्या आरोपाखाली सश्रम कारावासाची शिक्षा ठोठवली गेल्याचं कळतंय. आदेशला मनस्थिती बिघडलेला सायको किलर म्हणावं की लोकांच्या रक्ताला आसुसलेला एक कोल्ड ब्लडेड मर्डरर, हे आता तुम्हीच ठरवा. सदर घटनेबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.